महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एखादा गुन्हा घडला अथवा गुन्हेगार गुन्हा करणार असल्याचे समजल्यावर पोलीस तेथे पंचनामा करण्यासाठी पंचांना घेऊन जातात. ते जे पाहतात त्यानुसार पंचनाम्यावर पंच म्हणून सही करतात. महत्त्वाच्या गुन्ह्यांमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना पंच म्हणून घ्यावे, जेणेकरून पंच फुटणार नाही आणि खटल्याला बळकटी मिळेल असा शासनानं आदेश दिलाय. पण पिंपरीतील एका खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यातील पंचावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत पिंपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुहास सुरेश आव्हाड यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी पंच असलेले विठ्ठल आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:15 वाजता पिंपरी पोलीस ठाण्यात घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार DY Patil हॉस्पिटलजवळ खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा घडला होता. पिंपरी पोलिसांनी जिजामाता हॉस्पिटलमधील दोन सरकारी कर्मचाऱ्यांना पंच म्हणून पाठवण्याचं पत्र दिलं. त्यानुसार हॉस्पिटलनं विठ्ठल आव्हाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पंच म्हणून पाठवलं. दोघेही घटनास्थळावर आले. फिर्यादी यांनी पंचासमोर घटना सांगितली. तेथून काही गोष्टी पोलिसांनी जप्त केल्या. ते सर्व पिंपरी पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलिसांनी पंचनाम्याच्या प्रिंट काढल्या. पंच म्हणून त्यावर सह्या करायला सांगितले. आव्हाड यांच्या सहकाऱ्यानं पंच म्हणून सह्या केल्या, पण इतका वेळ पंच म्हणून काम करण्याची तयारी दर्शवली असताना सह्या करायला सांगितल्यावर अचानक विठ्ठल आव्हाड यांनी मला कोर्ट कचेरीत अडकवू नका, मी कोर्टात साक्षीला जाणार नाही, या पंचनाम्यावर सह्या करणार नाही अशी भूमिका घेतली. त्यावर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना समजावून सांगितले, तुम्हाला कोर्टात यावे लागणार नाही, तुमच्या कार्यालयानं पंच म्हणून काम करण्याचा लेखी आदेश दिलाय, सरकारी कामात मदत करणं कायद्यानं बंधनकारक आहे, हे सर्व समजावून सांगितले तरीही त्यांनी जुमानलं नाही. पोलीस 4-5 दिवस त्यांना समजावून सांगत होते, तरीही त्यांनी न मानल्यानं शेवटी पोलीस निरीक्षक आव्हाड यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार घटनास्थळ पंचनाम्यावर सही करण्यास नकार दिल्यानं सरकारी कामात मदत करणे टाळण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार सोनमाळी तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.